4 जानेवारीला मी माझा बिझनेस चालू केला. मला वाटलं नव्हतं की मला इतका प्रतिसाद भेटेल, पण खूप छान प्रतिसाद भेटला. चला तर मी माझा बिझनेस एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. बरेच जण विचारतात की पार्सल रिटर्न येतात का? तर येतात. आता एखाद्या वेळेस ड्रेसची साईज चुकली किंवा छोटा झाला तर अशा वेळी ड्रेस रिटर्न येतो, पण क्वचित अगदी 100रात एखादा आला तर आला रिटर्न, नाही तर येतच नाही. आणि साडीसुद्धा क्वचित रिटर्न येते. तर ही सुद्धा साडी बघा रिटर्न आली होती. तर त्या कस्टमरला साडी आवडली होती, सगळं छान होतं, फक्त थोडासा एक डाग वगैरे लागला तरीही कस्टमर रिटर्न देतात. तर अशा वेळी आपल्याला ते एक्सचेंज करून द्यावं लागतं, पण ते लाईव्ह प्रूफ दाखवावं लागतं कस्टमरला, तरच होतं एक्सचेंज. चला तर आज अजून एक कॉम्बो शिवायचा होता माझ्याकडच्या साडीतला आणि एकदम भारी साड्या, अगदी छान छोटेसे काठ आहेत. तर साडीचा ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे. तुम्हाला साडी पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि 10 वर्षाच्या मुलीचा एक आणि तिच्या बहिणीचा असा बारशाचा कॉम्बो शिवायचा होता. कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा. चलो बाय.